सुजाता गायकवाड यांचं आमरण उपोषण. हिरालाल गुप्ता यांचं अनधिकृत बांधकाम तोडक कारवाई केल्या न कारणाने अंबरनाथ नगरपालिकेच्या विरोधात आमरण उपोषण सुजाता गायकवाड यांचं.
एक महिला, हा ताई, काय तुमची काय तक्रार आहे नगरपालिकेबद्दल, काय बोलताय तुम्ही?
मी सुजाता गायकवाड एक समाजसेविका आहे. मी हा पत्र टाकलेला 6/9/2023मध्ये. सायकल कंपनीच्या इथे एक अनधिकृत बांधकाम चालू आहे. मग नगरपालिकाने हिरालाल कल्पू गुप्ता यांच्या विरोधात ही नोटीस काढली की हा अनधिकृत बांधकाम आहे, लवकरात लवकर हे पेपर सबमिट करावे. मग त्यांनी पेपर सबमिट केले अशोक आवटेच्या नावाने. MRTP निघाली अशोक आवटेच्या नावाने. त्यानंतर यांनी 5 तारखेला येऊन मला एक पत्र दिला, लेखी पत्र, की तू केस मागे घे. मी बोलली, मी केस मागे घेणार नाही, माझ्यावरती तक्रार होऊ शकते. 6 तारखेला यांनी माझ्या ऑफिसला येऊन बसला. मी होती टाउन प्लॅनिंग. टाउन प्लॅनिंगमधून मी नगरपालिकात येऊन संके साहेबांबरोबर बसलेली. मला माझ्या ऑफिसमध्ये बोलवलं. तिथे यो आणि माझा एक सहकारी बोलत बसलेला. यांनी खिशातून पैसे काढून टेबलवरती ठेवले आणि त्या माणसाला मोजायला सांगितले. जेव्हा मी उठली तर माझ्या मांड्या पकडल्या गेल्या. मला उठू नाही दिलं ना, ताबडतोब पोलीस लगे आतमध्ये घुसले आणि माझ्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला गेला. ते खंडणीचा विषय तर राहिला साईडला. त्यानंतर मी वारंवार नगरपालिकाला पत्रव्यवहार करत राहील. नगरपालिका मला हाच उत्तर देत होती, 15 दिवसात तोडू, 15 दिवसात तोडू. त्यानंतर सुनवाई झाली. सुनवाईमध्ये पण ते निष्कर्ष झालं की हा अनधिकृत बांधकाम आहे, 15 दिवसात त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, नाहीतर नगरपालिका तोडेल. या गोष्टीलाही 3 महिने उलटून गेले. त्यानंतर मी वारंवार अमरण उपोषणाचा पत्र दिला तर मला उत्तर हेच आलं, 15 दिवसात तोडू, तुम्ही उपोषण मागे घ्या. नगरपालिकाचं म्हणणं असं आहे, तो पूर्व नगरसेवक आहे आणि BJP पार्टीचा तो एक सत्ताधारी आहे, म्हणून त्याच्यावर कारवाई होऊ नाही शकत. बाकी लोकांबरोबर बरोबर कारवाई होते, गोरगरिबांच्या वरती कारवाई करायला नगरपालिका धावत जाते, पण या मोठ्या लोकांचं कारवाई होत नाही. आणि सुनवाईच्या वेळी त्यांनी एक पत्र दाखवला. हा पत्र आहे, लेटर पॅड माझा आहे. हा पत्र आहे की 5 तारखेला मी पत्र त्याला लिहून दिलेलं आहे असं त्याचं म्हणणं, माझं नाही. मी माहितीच्या अधिकारातून नगरपालिकातून हा काढून घेतला. मी 6 तारखेला अटक झालेली, 6, 7, 8, 8 तारखेला मी सुटून आली. नगरपालिकेत हा पत्र 7 तारखेला सबमिट झालेला आहे. त्यानंतर माझे जेवढे पत्र आहे ते टायपिंगमध्ये असतात, हे रायटिंगमध्ये आहे आणि माझ्या पत्रावर जे एक लोगो असतो तो लोगो पण नाही. त्यानंतर ही सिग्नेचर मी कधी केलेली नाही. यांनी माझे खोटी सिग्नेचर करून एवढं फ्रॉड केलेलं आहे, तरी पोलीसही माझी FIR दाखल करत नाही आणि याचीही FIR दाखल होत नाही. आणि मी 3 दिवसापासून उपोषणाला बसले, नगरपालिकाचा एकही कर्मचारी आला नाही आणि माझ्याशी काही संवाद साधलेला नाही. ते दुसऱ्यां थ्रू फक्त मला मेसेज पाठवतात, उपोषणावरून उठ. मी 3 दिवसापासून बसलेली आहे. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही मी इथून उठणार नाही. तो नगरसेवक असो या कोणी असो, कानून सर्वांसाठी एकच आहे. लवकरात लवकर त्याच्या याच्यावरती MRTP act अनुसार गुन्हा दाखल करा आणि त्याचं बांधकाम निष्कर करा, तरच मी आमरण उपोषणावरून उठे.